ते सांगा.
राज ठाकरेंनी कालच्या मुलाखतीत राज ठाकरेंनी कालच्या मुलाखतीत असं म्हटलंय की लोकसभेच्या निकालानंतर सगळे जमिनीवरती आलेले आहेत, त्याच्यातून नेमका बोध घेणार का अशा पद्धतीचं त्यांनी.
विधानसभा अध्यक्ष
मला वाटतं त्यांचं संपूर्ण वाक्य ऐकल्यावर मी त्यावर प्रतिक्रिया देईन.
विधानसभा अध्यक्ष हे देखील घटनाबाह्य निपक्षपातीपणाने राहायला पाहिजे होतं, मात्र हे घटनाबाह्य.
संजय राऊत असं पण म्हणतायत की देवेंद्र फडणवीस
मला असं वाटतं की उबाठा सेनेने आपलं नाव रडकी सेना ठेवावं, कारण ज्या वेळेला त्यांना सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळत नव्हता तेव्हा सर्वोच्च न्यायालयावर त्यांनी शंका उपस्थित केल्या. मग उच्च न्यायालयामध्ये न्याय मिळणार नाही असं वाटल्यामुळे उच्च न्यायालयावर शंका उपस्थित केल्या, मग निवडणूक आयोगावर शंका उपस्थित केल्या, मग ईव्हीएम मशीनवर शंका उपस्थित केल्या. आता ते त्या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांवर शंका उपस्थित करतायत. त्यामुळे अशा शंकासुरांनी त्यांचं नाव रडकी सेना असं ठेवावं.
देवेंद्र फडणवीस यांच्यावर पण टीका केली आहे.
देवेंद्र फडणवीस सरकारला आज दोन वर्ष पूर्ण होत आहेत.
देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या राजकारणाला दखलपात्र आता सध्या राहिलेले नाही अशी टीका केली आहे.
मला असं वाटतं की संजय राऊत यांच्यावर आता कोणी अदखलपात्र गुन्हा करत नाहीये.